एक असं स्तोत्र आहे जे प्रत्येक मुलीने, प्रत्येक महिलेने, प्रत्येक स्त्रीने म्हणायला हवं किंवा कमीत कमी ऐकायला हवं. हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे की प्रत्येक मुलीच्या, महिलेच्या, स्त्रीच्या आयुष्यात असणाऱ्या तणाव, चिंता, मानसिक अशांती दूर करायला हे स्तोत्र मदत करतं. महिलांना रोज अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. घरातल्या, बाहेरच्या, इतकंच नाही तर नात्यांमध्ये सुद्धा त्यांना झगडावं लागतं. घरातलं काम, घरातली नाती सांभाळत, बाहेर ऑफिसचं काम करत असताना या सगळ्या गोंधळामध्ये तुमची जीवन ऊर्जा, तुमची शक्ती, तुमची ताकद टिकून राहण्यासाठी हे स्तोत्र तुम्हाला मदत करतं. प्रस्तावना खूप झाली, स्तोत्राबद्दल सांगा. कसं म्हणायचं, कधी म्हणायचं, कोणतं स्तोत्र आहे आणि या स्तोत्राने कोणत्या समस्या दूर होणार आहेत, मुद्द्याचं बोलूया. ह्या स्तोत्राचं नाव आहे दुर्गा स्तोत्र. हे स्तोत्र मराठीमध्येही आहे आणि संस्कृतमध्येही आहे. तुम्ही मराठीमध्ये सुद्धा म्हणू शकता. हे दुर्गा स्तोत्र जे आहे ते तुम्हाला शारीरिक व्याधींपासून मुक्तता देतं, तणाव, चिंता, मानसिक अशांती दूर करतं. खास करून महिला ज्या आहेत, महिलांच्या समस्या एकदम वेगळ्या असतात. महिलांना रोज कितीतरी अडचणींचा सामना करावा लागतो. घरात सगळं मी करतेय पण घरातले मला विचारत नाहीत किंवा घरातले मला किंमत देत नाहीत. घरातल्यांपुढे मला माझं म्हणणं मांडता येत नाही किंवा ऑफिसमध्ये असेल तर मला मागे टाकलं जातं, माझं क्रेडिट कोणीतरी दुसरंच घेतं. अशा अनेक समस्या आहेत ज्या महिलांना रोजच्या रोज फेस कराव्या लागतात. तुम्ही सासू असाल, सून असाल, नणंद असाल, कुठलंही तुमचं नातं असू द्या, कुठलीही तुमची भूमिका असू द्या, पण त्या भूमिकेमध्ये तुम्हाला जो काही त्रास होतोय, जो काही तणाव आहे, त्यामधून दुर्गा स्तोत्र तुम्हाला आई जगदंबेची कृपा मिळवून देतं आणि तुमच्या समस्यांमधून बाहेर काढतं. तुमची आध्यात्मिक प्रगती तर करवतच, पण त्याचबरोबर तुमच्यामध्ये आत्मविश्वाससुद्धा वाढवतं. कधी कधी असं असतं ना की बुवा घरातले माझा गैरफायदा घेतात, मला त्यांना धड बोलताच येत नाहीये, माझ्या बाबतीत काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे ठरवण्याचा अधिकारही मला नाहीये. अशा अनेक महिला आहेत ज्या नोकरीसुद्धा करतायत, घरसुद्धा सांभाळतायत, पण त्यांना विचारलं जात नाही, त्यांच्या मतांना किंमत दिली जात नाही, त्यांना त्यांचं म्हणणं ठामपणे मांडता येत नाही. अशा वेळी स्वतःमधली शक्ती जागृत करण्यासाठी, स्वतःमध्ये असलेली ऊर्जा जागृत करण्यासाठी आणि स्वतःला धीट बनवण्यासाठी, हिमतीचं बनवण्यासाठी आई जगदंबेला शरण जाणं हा सर्वोत्तम पर्याय आहे आणि दुर्गा स्तोत्र हा त्याच्यावरती रामबाण उपाय आहे. आता हे स्तोत्र कोणी म्हणायचं? तसं तर हे स्तोत्र फक्त महिलांनीच म्हणावं असं अजिबात नाही, पुरुष मंडळीसुद्धा हे स्तोत्र म्हणू शकतात, कारण शक्तीची उपासना आहे. पण महिलांना जेव्हा असं वाटतं ना की मी कुठेतरी कमी पडतीये का, किंवा माझीच चूक सगळ्यांना दिसतीये का, माझंच काहीतरी चुकतंय का, असा आत्मविश्वासाची कमतरता जेव्हा भासते, कुठेतरी आपण शक्तिहीन आहोत, आपल्याकडे ताकद नाहीये, पावर नाहीये असं जेव्हा वाटतं ना, तेव्हा हे स्तोत्र नक्की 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 मदत करतं.
हे स्तोत्र अगदी लहान मुलींपासून वयस्कर स्त्रिया अगदी सगळेजण म्हणू शकतात. दुर्गा स्तोत्राचा पाठ खरं तर नियमित करायला हवा, श्रद्धापूर्वक करायला हवा, पण तुम्हाला नियमित जमत नसेल तर तुम्ही या नवरात्रीत तरी कमीत कमी हे स्तोत्र नक्की म्हणा किंवा नक्की ऐका. नवरात्रीपासून सुरुवात करून जर तुम्ही दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी म्हणण्याचा नियम केला तर अतिउत्तम. सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, एका ठिकाणी शांत बसून देवाजवळ दिवा लावून स्वच्छ कपडे परिधान करून हे स्तोत्र म्हणा. जर म्हणता येत नसेल तर ऐका. पण हे स्तोत्र नक्की कुठलं आहे बरं, कारण देवीची बरीच स्तोत्र आहेत आणि त्या बाबतीत खूप कन्फ्युजन होतं. कुठल्या दुर्गा स्तोत्राबद्दल मी सांगते आहे तर त्यामध्ये मी एक सुरुवातीचा श्लोक म्हणून दाखवते, त्यातनं तुमच्या लक्षात येईल की मी कुठल्या दुर्गा स्तोत्राबद्दल बोलते आहे. श्री गणेशाय नमः, श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पांडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान, धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भ संभव कुमारी, इंदिरा रमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. हे त्या स्तोत्रातले सुरुवातीचे दोन श्लोक आहेत. आणि हे स्तोत्र जर तुम्हाला संपूर्ण ऐकायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसा मेसेज करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही हे स्तोत्र पूर्ण घेऊन येऊ. आता बोलूया या स्तोत्राविषयी की हे स्तोत्र नक्की काय आहे. हे स्तोत्र जे आहे ते धर्मराज युधिष्ठिराने रचलेलं आहे. आई जगदंबेची स्तुती या स्तोत्रामध्ये आहे आणि हे स्तोत्र ऐकल्यानंतर युधिष्ठिराला आई जगदंबा प्रसन्न झाली आणि तुमच्या सगळ्या शत्रूंचा नाश होईल असा आशीर्वाद आई जगदंबेने पांडवांना दिला होता. युद्धामध्ये तुम्ही जिंकाल असा आशीर्वाद आई जगदंबेने पांडवांना दिला होता. इतकंच नाही बरं का, तर आई जगदंबा पुढे असंही म्हणाली की जे कोणी हे स्तोत्र युधिष्ठिराने रचलेलं हे स्तोत्र म्हणेल त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि आई जगदंबा स्वतः त्या भक्ताचं रक्षण करेल असा उल्लेख या स्तोत्रामध्येच आहे. मनाने मी काहीही सांगत नाहीये, हे स्तोत्र पूर्ण तुम्ही वाचलं तर त्यामध्येच असा उल्लेख आहे की आई जगदंबा हे स्तोत्र म्हणणाऱ्याचं स्वतः रक्षण करणार आहे. त्यामुळे तुम्ही घोर संकटात असाल, तुम्हाला तुमच्या संकटातनं बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर हे स्तोत्र नक्की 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 म्हणावं. युधिष्ठिराने दुर्गादेवीचं स्तवन केलं आणि युद्धात विजय मिळावा असा वर सुद्धा मागितला. देवी या स्तवनाने प्रसन्न झाली आणि युधिष्ठिराला तू युद्धात विजयी होशील असा वर देवीने दिला. पुढे देवीने असंही सांगितलं की तू रचलेल्या या स्तोत्राचं जे कोणी पठण करेल त्यांचं मी स्वतः रक्षण करेल आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. हो, पण आता या गोष्टीचा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने हे स्तोत्र म्हणावं लागेल. आता तुम्ही म्हणाल की हे स्तोत्र आम्हाला म्हणता येत नाही, तसं तर फार अवघड नाही आहे हे स्तोत्र, पण तुमचं जर असं म्हणणं आहे की हे स्तोत्र आम्हाला म्हणता येत नाही तर काय करायचं, तर मी मगाशी म्हटलं तसं कमेंटमध्ये तसा मेसेज करा, पुढच्या व्हिडिओमध्ये स्तोत्र म्हणून दाखवू. ते स्तोत्र ऐकून ऐकून आधी म्हणण्याचा सराव करा. आधी फक्त ऐका, जेवढं ऐकाल तेवढे शब्द ओळखीचे होतील आणि ऐकल्यानंतर मग ते स्तोत्र तुम्ही म्हणायला शिकाल, म्हणता येईल तुम्हाला चांगल्या पद्धतीने आणि मग ते स्तोत्र तुम्ही तुमची रोजची जी उपासना आहे त्या उपासनेमध्ये समाविष्ट करू शकता.
आणि आता नवरात्र सुरू आहे, त्यामुळे ज्यांना हे स्तोत्र येत आहे त्यांनी अवश्य म्हणा, ज्यांना येत नाहीये त्यांनी कमीत कमी ऐका. संत ऋषीमुनींनी सुद्धा या स्तोत्राचं महत्त्व सांगितलेलं आहे. प्राचीन काळातील भक्तांनी आपल्या जीवनातील समस्यांवर मात केल्याच्या अनेक कथा या दुर्गा स्तोत्राच्या संदर्भात आहेत. मंडळी, आपल्या धर्माने आपल्याला स्तोत्रमंत्रांचा मोठा खजिना दिलेला आहे, पण त्याचा उपयोग कसा करायचा तो मात्र आपल्याला माहिती नसतो. आणि म्हणूनच त्या स्तोत्रमंत्रांचं महत्त्व तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा आमचा शुद्ध हेतू आहे. त्याचा लाभ तुम्ही नक्कीच घ्यावा. दुर्गा स्तोत्र हे आपल्या जीवनात शांती समृद्धी आणण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन आहे. दुर्गा स्तोत्राचे नियमित पठण केल्यास भक्तांना अनेक लाभ होतात. देवी दुर्गेच्या कृपेने जीवनातील सर्व अडथळे आणि संकटं दूर होतात. मी सुरुवातीला म्हटलं तसं, खास करून ज्या महिलांना असं वाटतंय की आपल्या आयुष्यात काहीतरी कमी आहे, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या हातात ताकद नाही आहे, आपल्या घरात आपल्या आवाजाला किंमत नाही आहे, ऑफिसमध्ये आपल्याला कोणी विचारत नाही किंवा आपल्या कामाचं क्रेडिट आपल्याला दिलं जात नाही, या सगळ्या गोष्टी होत असतील तर आई जगदंबेला शरण जा. आई जगदंबा आपल्या लेकीची हाक नक्की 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 ऐकते. महत्त्वाचा प्रश्न, दुर्गा स्तोत्र किती वेळा म्हणावे? नियमित रोज म्हटलात तर काही हरकत नाही, सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा. विशेषतः नवरात्रीच्या काळामध्ये जर तुम्ही हे दुर्गा स्तोत्र म्हटलात किंवा ऐकलात तर त्याचा विशेष लाभ होतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा उदो उदो लिहायला विसरू नका. आई जगदंबेचा उदो उदो.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.